Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
Solapur शहरामध्ये मागील काही दिवसांमध्ये रात्रीच्या वेळेस बंद घरामध्ये घरफोडी करून चोरीचे गुन्हे घडत असल्याने सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार बापू साठे, पोलीस शिपाई सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख असे सोलापूर शहर परिसरामध्ये अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्या आरोपींचा शोध घेत होते. त्याचबरोबर सोलापूर शहरातील विविध ठिकाणावरून प्राप्त सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून त्यांचे तांत्रिक विश्लेषण केले. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि पथकास यातील काही आरोपी हे काही कामानिमित्त रूपाभवानी मंदिर परिसरामध्ये स्मशानभूमीजवळ सोलापूर येथे येणार असल्याची गोपनीय बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख व पथक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांचे तपास पथक यांनी बातमीच्या ठिकाणावरून सिद्धू शामराव काळे वय एकोणचाळीस, व्यवसाय मजुरी, राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर, बजरंग नागनाथ चव्हाण वय एकोणतीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार जत, जिल्हा सांगली, नरसिंग नागप्पा बल्लारी वय एकतीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार सनमडीकर हॉस्पिटलजवळ सातारा, जत, जिल्हा सांगली, सचिन दामोदर सावंत वय पस्तीस, व्यवसाय शेती, राहणार जत, जिल्हा सांगली, सध्या राहणार श्रेयस गायकवाड यांच्या घरात भाड्याने, सांगोला, जिल्हा सोलापूर यांना ताब्यात घेतले. त्यानंतर त्यांच्याकडे विचारपूस केली असता इसम नामे सिद्धू शामराव काळे, बजरंग नागनाथ चव्हाण यांनी त्यांच्या इतर तीन साथीदारांसह फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये रात्रीच्या वेळेस पोशम्मा मंदिराजवळ धनलक्ष्मी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर येथील परिसरात एका बंद घराच्या मुख्य दरवाजाचे कडे कोयंडा तोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरी केली असल्याची कबुली दिली. तसेच इसम नामे नरसिंग नागप्पा बल्लारी याच्यामार्फत त्याने वाटणीस आलेले सोन्या चांदीचे दागिने सोनार सचिन सावंत यास विक्री केले असल्याचे सांगितले. आरोपी एक ते चार हे पोलीस कोठडीत असताना त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केले असता आरोपी सिद्धू काळे, बजरंग चव्हाण यांनी त्यांच्या इतर तीन साथीदारांसह मिळून M I D C police ठाण्याकडील नमूद गुन्ह्यातील सोलापूर शहरात आणखी चार ठिकाणी रात्रीच्या वेळेस घरफोडी चोरीचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, राजकुमार पवार, विनोद राजपूत, इम्रान शेख, उमेश पवार, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे यांनी केली आहे.